नमस्कार सर्वांना. पालकही शिकवू शकतात मुलांना वाचन या वेबसिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करते. तर काल आपण मुलांकडून वेगवेगळे अक्षरांचे अवयव लिहायला शिकून घेतलेलं होतं. तर तुमच्या मुलांच्या कॅपॅसिटीनुसार मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांना वेळ द्या, त्यांच्या त्यांचा जो स्टॅमिना आहे किंवा ते जश जशा पद्धतीने लिहू शकतात तर त्यांच्या वयानुसार, त्यांच्या मेमरीनुसार त्यांना वेळ द्या अक्षरांचे अवयव काढण्यासाठी. ज्यावेळेस त्यांचे अक्षरांचे अवयव परफेक्ट होतील आणि तीन आणि दोन हे अक्षर त्यांना व्यवस्थित लिहिता येतील, त्यानंतर त्यांना पुढचे हे अक्षर घ्यायचे आहेत अ आ इ न स, अ आ इ न स. तर ते कशा पद्धतीने लिहायचे आहेत तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहेत. आणि लिहिण्यासाठी कंपल्सरी मुलांसाठी मुलांना दोन रेगी वहीचाच वापर करायचा आहे. दोन रेगी वहीमध्ये त्यांना समान उंचीचे अक्षरं आणि वळणदार अक्षरं काढण्यासाठी सुरुवातीपासूनच सांगायचं आहे की वळणदार अक्षर काढ, अशा पद्धतीने तू गिरव. आणि तुम्ही मुलांसाठी सुलेखन वहीचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे ती बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर त्या वहीमध्ये सुद्धा तुम्ही जर मुलांकडून सुट्टीमध्ये प्रॅक्टिस करून घेतली थोडी तर त्यांचं अक्षर वळणदार येण्यासाठी खूप मदत होते आणि त्यांचं वाचनसुद्धा सुधारतं, लेखनसुद्धा सुधारतं. तर तुम्ही सुलेखन वही नक्कीच आणू शकता, तीसुद्धा मुलांसाठी उपयुक्त ठरेल. आणि त्यांच्याकडून या अक्षरांचा सराव दोन रेगी वहीमध्ये पेन्सिल किंवा पेनच्या साहाय्याने करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही शाई पेनसुद्धा वापरू शकता. परंतु शाई पेन छोट्या मुलांना वापरायला थोडंसं काय होतं की ते मुलं हात वगैरे भरून घेतात. तर अ आ इ न स हे अक्षरं त्यां त्यांना दोन ते तीन पानं एक एक अक्षर लिहून घ्यायचं आहे. हाच आहे दुसऱ्या दिवशीचा सराव. येस, तर पहा मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने त्यांच्याकडून अ आ इ न स हे अक्षरं लिहून घ्यायचे आहेत. त्यांना हे चित्र दाखवायचे आहेत. अ रे अननसाचा, आ रे आईचा, ई रे इडलिंबूचा, न रे नळाचा, स रे सनईचा. चित्र दाखवायचे, चित्र त्यांच्या डोक्यामध्ये घेऊन त्यांना ते लिहायला लावायचं आहे. अशा पद्धतीने चित्र दाखवायचं आहे आणि एक एक अक्षर वारंवार म्हणून मोठ्या आवाजात म्हणून लिहायला लावायचे आणि पहिली सुरुवातीची ओळ वरची तुम्ही लिहून द्यायची. बघा माझ्या छोट्याशा बालमित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला दररोज थोडं थोडं लिहायला शिकवणार आहे. लिहिण्यासोबतच तुम्हाला म्हणजे वाचन आणि लेखन दोन्ही शिकवणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला एक छान अशी गोष्टसुद्धा सांगणार आहे की म्हणजे ही एक गोष्ट अशी असेल की ज्याच्यातून तुम्ही काहीतरी स्वतःला संस्कार घ्यायचे आहेत. कारण का कारण जिल्हा परिषद शाळा यांचं वैशिष्ट्यच हे आहे की मुलांना तिथे संस्कार भेटतात. संस्कार जर भेटायचे असतील तर ते त्यासाठी तो मुलं जिल्हा परिषद शाळेतच शिकायला पाहिजेत. तर आजची जी संस्कार कथा आहे ती नीटनेटकेपणाविषयीच आहे. तर नीटनेटकेपणाविषयी मी मुलांना असं सांगेल, माझ्या छोट्याशा मित्रांना, छोट्या छोट्या मित्रांना की काल आपण नीटनेटकेपणा पाहिला घराचा, की आपण आपली वस्तू जी घेतलेली आहे ती जागेवर ठेवायची आहे, कोणती पण वस्तू. तर तशा पद्धतीनेच आणखी एक नीटनेटकेपणा हा स्वतःविषयीचा असेल. तर स्वतःमध्ये काय बदल करायचा आहे की तुम्ही दररोज सकाळी उठल्यानंतर शौचाला जाणे, तिथून आल्यानंतर दात घासणे, दात घासल्यानंतर आंघोळ करणे, आंघोळ केल्यानंतर मग तुम्ही सकाळी दूध वगैरे काय जे घेत असाल किंवा नाश्ता करणे, दुपारी जेवण व्यवस्थित करणे, जेवण करत असताना जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही वाढून घ्यायचं आहे, जास्तीचं अन्न घ्यायचं नाही हावरटासारखं. आणि जर लागलं तर परत तुम्ही मागून घ्यायचं आहे, परंतु असं खूप जास्त घ्यायचं आणि मग ताटामध्ये उष्ट खरकटं टाकायचं, तर ही अतिशय घाणेरडी सवय आहे. कारण ते अन्न तुमच्यापर्यंत येण्यासाठी काय मेहनत करावी लागते, किती दिवस लागते, किती स्टेपमधून ते अन्न तुमच्या ताटापर्यंत येतं, त्याच्यासाठी तुमच्या आईवडिलांनी किती कष्ट केलेले असतात याची जाणीव तुम्हाला नसते. तर त्या अन्नाची तुम्ही किंमत करा आणि अन्न जेवण करताना अजिबात ताट म्हणजे असं उष्ट खरकटं टाकायचं नाही आहे. आणि संध्याकाळीसुद्धा लवकर झोपायचं आहे. मोबाईल जर तुम्ही घेतला तर थोड्याशा वेळासाठी घ्या, जास्त पण तुम्ही मोबाईल पाहायचा नाही, कारण तुम्ही छोटेसे आहात. आणि नीटनेटकेपणा आणखी एक तुम्हाला तुमच्या स्वतःविषयी सांगते की तुम्ही नीटनेटकं राहायचं आहे, तुमचे नखं व्यवस्थित कापलेले पाहिजेत, कारण नखामध्ये घाण अडकते, तुम्ही मातीमध्ये खेळतात आणि ही घाण तुमच्या नखामध्ये अडकते आणि तीच तुमच्या पोटामध्ये जाते. तर आणि त्यानंतर केस, आजकाल मुलांची हेअरस्टाईल खूप वेगळ्या प्रकारची निघलेली आहे, तर ते तसले विचित्रसारखे हेअर कट करणं, कुठं इथून असे ते कट मारणं, तर हे सगळं म्हणजे असभ्यपणाचं लक्षण आहे. तर ते अजिबात म्हणजे खूप विचित्र दिसतं. ज्यावेळेस तुम्ही खूप मोठे व्हाल, ते हिरो हिरोईन वगैरे आहेत ते त्यांना आता त्यांच्या ते फॅशनचा एक प्रकार झालेला आहे, परंतु अशा पद्धतीने राहणं छोट्या मुलांना शोभत नाही. त्यांनी व्यवस्थित त्यांचे केस छोटेसे एकदम बारीक कट करायचे आहेत आणि तेच त्यांच्यासाठी खूप चांगले दिसतात. तर तुम्ही स्वतः म्हणजे स्वतःची स्वच्छता ठेवा, स्वतःला एक वळण लावा, सकाळी लवकर उठण्याचं, सगळ्या गोष्टी वेळेवर करण्याचं आणि व्यवस्थित म्हणजे राहण्याचं, व्यवस्थित स्वच्छ कपडे घालण्याचं आणि व्यवस्थित हेअर म्हणजे तुमचे केस व्यवस्थित कापलेले विंचरलेले पाहिजेत. दररोज आंघोळ करायची आहे, नखं तुमचे स्वच्छ पाहिजेत, नखं बारीक कापलेले पाहिजेत, असे मोठे मोठे वाढलेले नखं नको आहेत. ते तुम्ही पिक्चरमध्ये वगैरे पाहता, परंतु ते सगळं सगळं खोटं असतं. म्हणजे ते पिक्चर म हे टी व्ही म्हणजे मॅडबॉक्स. आमच्या लहानपणी आमचे शिक्षक आम्हाला सांगायचे की टी व्ही म्हणजे मॅडबॉक्स, तुम्हाला एक वेडं करण्याचं साधन आहे, त्याच्यातून काही चांगल्या गोष्टीही तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे चांगले पण आहे, चांगल्या पण गोष्टी घेण्यासारख्या आहेत, वाईट पण घेण्यासारख्या आहेत, परंतु म्हणजे वाईट पण असतात, परंतु काय घ्यायचं आहे काय नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घ्या, वाईट गोष्टी मात्र त्यातल्या घेऊ नका. काय घ्या, काय काय घ्यायचं काय नाही हे तुमच्या आईवडिलांना तुम्ही विचारा. आणि शक्यतो जे टी व्हीमध्ये दिसतं ते सगळंच खरं असतं असं कधीच नाही, म्हणजे सगळं खरं नाही, ते बऱ्यापैकी जर तुम्ही पिक्चर चित्रपट वगैरे जर पाहिले तर ते खोटंच असतं, कारण आत्ता मेलेला हिरो परत तुम्हाला दुसऱ्या चित्र चित्रपटामध्ये जिवंत झालेलं असतं, तर ते सगळं खोटं असतं, हे शंभर टक्के खोटं असतं. फक्त बातम्या वगैरे ज्या असतात किंवा बातम्यामध्ये जे सांगितलं जातं ते मात्र तेवढं मात्र खरं असतं. तर तुम्हाला सत्य अशा जीवनाशी जर तुमचा परिचय करायचा असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पुस्तकांचं वाचन करा. आता सध्या छान अशी सुट्टी आहे, छोट्या छोट्या मुलांनी कॉमिक्स आणणं, चित्र वाचन करणं, तर म्हणजे चित्र पाहूनसुद्धा ते गोष्टी वगैरे तयार करू शकतात किंवा ड्रॉइंग वगैरे करा. तुम्ही छोटे आहात तर. मोठे जर मुलं असतील तर तुम्ही गोष्टीची पुस्तकं आणा, वाचा. जितकं तुम्ही जास्त वाचताल तेवढं तुमच्या म म्हणजे तुमचं ज्ञान वाढत जाणार आहे. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यस, तर आजची ही वेबसिरीज खूपच <laughs> मोठी व्हायला लागलेली आहे. एवढंच होतं आज माझ्याकडून. तुम्ही सर्वजण मला शेवटपर्यंत आज ऐकलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.